नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळा आजच्या दिवशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला किल्ले रायगडावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक पार पडला. हा सोहळा तब्बल नऊ दिवस सुरू होता. शिवरायांचा हा राज्याभिषेक सोहळा म्हणजे भारताच्या इतिहासातलं एक सुवर्णपान. शिवरायांच्या या स्वराज्याला अनेक जण हिंदू पदपादशाही म्हणूनही संबोधतात. ज्या काळात आणि ज्या परिस्थितीत शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या काळात आणि त्यांच्या आधी निजामशाही, आदिलशाही, मुघल, फारुखी सल्तनत, बरीदशाही, तुघलक, खिलजी, बहामनी, इमादशाही, कुतुबशाही आणि या व्यतिरिक्त लोधी, सिद्दी, पोर्तुगीज आणि इंग्रज या परकीय आक्रमणांनी देशाला स्वातंत्र्य सूर्याला ग्रासलं होतं.
सुद्धा या तालुक्यामध्ये सातत्यानं.
आणि अशा परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्य स्थापन करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेणं ही साधी गोष्ट नव्हती. म्हणून आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक विधीसाठी गागाभट्टांनी स्वतः एक लहानसा ग्रंथच रायगडावर लिहून तयार केला होता. या ग्रंथाचं नाव होतं राज्याभिषेक प्रयोग. यात तपशीलवार माहिती गागाभट्टांनी अभ्यासली होती. त्यानुसारच धार्मिक विधीस प्रारंभ केला. पहिला विधी महाराजांचे मौजीबंधन, महाराजांची मुंज व्हायची राहिली होती. मौजीचे जसे ब्राह्मणामध्ये महत्त्व तसेच आणि तेवढेच ते क्षत्रियामध्येही होते. म्हणूनच राज्याभिषेकापूर्वी महाराजांची मुंज करण्यात आली. त्यानंतर ज्येष्ठ शुद्ध एकादशीला महाराजांची सुवर्णतुला केली. तराजूच्या एका पारड्यात महाराज बसले होते तर दुसऱ्या पारड्यात सोन्याचे होन टाकण्यात आले. यासाठी एकूण सतरा हजार होन लागले. म्हणजेच महाराजांचे वजनही पक्के दोनच मन एकशे साठ पौंड होते. सोन्याशिवाय चांदी, तांबे, कापूर, साखर, लोणी, फळे अशा अनेक पदार्थांनी महाराजांची तुला करून ते दान करण्यात आले. सहा जून शनिवार पहाटे शिवरायांच्या राज्यारोहणाचा मुहूर्त ठरला होता. बाळभट्टांच्या पौरोहित्याखाली शिवरायांनी कुलदेवतांची पूजा केली. तसेच कुलगुरू म्हणून बाळभट्टांचीही पादपूजा झाली. यानंतर शिवरायांनी वस्त्रभूषणे धारण केल्यानंतर आपल्या ढाल तलवारीची आणि धनुष्यबाणांची पूजा करून सर्व शस्त्रे धारण केल्यानंतर महाराज, राणीसाहेब आणि राजपुत्राने कुलदेवतांना, आईसाहेबांना, बाळभट्टांना, गागाभट्टांना, ब्राह्मणवंदांना आणि वडीलधाऱ्या मंडळींचा नमस्कार केला. सुवर्णदंड घेतले. प्रतिहारी, अष्टप्रधान आणि चिटणीस यांच्यासह महाराजांनी राज्यसभेत प्रवेश केला. गागाभट्ट आणि इतर पंडित मोठमोठ्या आवाजात वेदमंत्र म्हणत होते. त्या प्रचंड वेदघोषात महाराज सिंहासनाला पदस्पर्श होऊ न देता सिंहासनावर स्थानापन्न झाले. तोफा व बंदुकांनी दाही दिशा एकदम दणाणून सोडल्या. शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा म्हणजे रायगडावर जणू दसरा आणि दिवाळीच अवतरली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.